पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला थोडक्यामध्ये मस्तपैकी भेंडीची भाजी रेसिपी दाखवणार आहे. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला थोडक्यामध्ये सगळ्यात भाजी एक रेसिपी दाखवणार आहे भेंडीची. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, मी ते पाव किलो भेंडी घेतलेली, मस्त स्वच्छ धुवून काप करून घेतलेली आहे, जेणेकरून मस्तपैकी पुसून बिसून स्वच्छ करून कापून ठेवलेली आहे. एका साईडला मी एक मिरची घेतलेली आहे, कांदा, टमाटा, जिरा, राई, हिंग. सर्वात पहिलं आता आपल्याला कढई ठेवायची. कढईमध्ये आता मी तेल टाकून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जिरा टाकून घ्यायचा, हिरवी मिरची, कांदा टाकून घेतला, लगेच आपल्याला मीठ टाकून घ्यायचं. एक चमचा मीठ टाकून घेतल्यावर कांदा मस्त आपल्याला तेलामध्ये जिऱ्यामध्ये मस्तपैकी आपल्याला एक परतून घ्यायचा छानसारखा. थोडा नरम झाला की मग आपण त्यामध्ये टमाटर टाकून घ्यायचं, जेणेकरून कांदा आणि टमाटाचा एक जीव होऊन जातो. आता आपल्याला बारीक गॅसवरती मस्तपैकी 5 मिनटं छान परतून घ्यायचा कांदा. हे बघा, आता मस्तपैकी आपला कांदा छान परतला. याच्यामध्ये आपल्याला हिंग टाकून घ्यायचे. हिंग टाकून घेतल्यावर टमाटा टाकून घ्यायचा. मस्तपैकी आता आपल्याला एक जीव करून घ्यायचा कांदा टमाट्याचा, जेणेकरून मस्तपैकी आपली भेंडी छान होईल. आता याच्यामध्ये आपल्याला 5 ते 5 मिनटं मस्तपैकी झाकण ठेवून द्यायचं, जेणेकरून कांदा आणि टमाटा आपला एक नरम होऊन जाईल. हे बघा, आता मस्तपैकी आपले 10 मिनटं झालेले आहेत. आता आपण बघूया आपला मसाला आता मस्तपैकी कांदा टमाटाचा मस्त एक जीव करून घेतो. त्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची. त्याच्यामध्ये आपल्याला भेंडी टाकून घ्यायची.
आता याच्यावरती आपल्याला मस्तपैकी 5 ते 10 मिनटं झाकण ठेवून द्यायचं नरम होतं. हे बघा, आता आपली मस्तपैकी 5 मिनटं झालेली आहे. आपली भेंडी बघू. अजून आपल्याला 5 मिनटं ठेवून देऊया कारण की मस्तपैकी सुटसुटीमध्ये भेंडी होऊन जाईल आपली. आता याच्यामध्ये आपल्याला धनिया पावडर टाकून घ्यायचं. मस्त आता आपली भेंडी झालेली आहे छानपैकी. आता याच्यावरती आपल्याला धनिया पावडर टाकून घ्यायची. धनियाची पावडर 2 चमचे, लाल तिखट मिरची पावडर, किचन किंग मसाला. आता हा सगळं आपल्याला एकजीव करायचा बारीक गॅसवरती. आता ही भेंडी मस्तपैकी आपल्याला बिना झाकणची मस्तपैकी अशी ठेवून एका साईड मस्तपैकी बारीक गॅसवरती ठेवून घ्यायची, जेणेकरून भेंडी आपली मस्त सुटसुटीमध्ये होऊन जाईल. हे बघा, आता मस्तपैकी आपली भेंडी झालेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं. मस्तपैकी आपली भेंडी मस्त छान झालेली आहे सुकी भाजी रेसिपी. तुम्ही पण बनवा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.